डोंबिवलीच्या स्टेशन परिसरात ब आणि ग च्या हद्दीमध्ये स्टेशन परिसर येतो. तिथे आमची दैनंदिन कारवाई रोज चालू आहे. सकाळी 9 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आमची सातत्याने कारवाई सुरू असते. या कारवाईमध्ये आमचे दिवसभर माणसं उभी असतात, गाड्या उभ्या असतात. प्रत्येक फेरीवाला कोणीही बसणार नाही याची आम्ही काळजी घेतो आणि कडक कारवाई केली जाते. वेळ आली तर आम्ही गुन्हे देखील दाखल केलेले आहेत आणि कुठलाही फेरीवाला बसणार नाही. रस्ता जास्तीत जास्त मोकळा राहील. जे रेल्वेने प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांना देखील आम्ही रस्ता अडथळा होणार नाही याची काळजी घेऊन आम्ही दररोज दैनंदिन आमची कारवाई सुरू आहे.
काही दुकानदार सुद्धा त्यांच्या दुकानाच्या समोर फेरीवाले बसलेले असतात, परंतु ते दुर्लक्ष करतात. अशा दुकानदारावर तुम्ही काय कारवाई करणार आहात?
असे जे काही दुकानदार आहेत त्यांच्या बाबतीत आम्ही आज देखील कारवाई केली आणि कंटिन्यू आमची कारवाई सुरू आहे. त्यासाठी आज JCB पण आम्ही मागवलेला होता की ज्यांचे जे काही वाढीव शेड आहेत, जे काही वाढीव बांधकाम आहेत त्याच्यावर देखील आम्ही आज कारवाई केलेली आहे आणि सातत्याने आमची कारवाई सुरू आहे. दुकानदारांची आम्ही गय करत नाही आहे. त्यांना कुठलंही फुटपाथवर अतिक्रमण असेल ते देखील आम्ही काढतोय. कुठल्या फेरीवाला त्यांनी जर अतिक्रमण करण्यासाठी जर ते सहकार्य करत असतील तर अशा दुकानदारांना देखील आम्ही दमदाटी केलेली आहे, त्यांना धमकावलेलं आहे, त्यांना समजावलेलं आहे.
तुम्ही आज जी कारवाई करताय, सातत्याने कारवाई चालू आहे, त्याचा आज नागरिकांनी सुद्धा पत्रकारांच्या समोर कौतुक केलेलं आहे, काय सांगा?
नाही, नक्कीच या बाबतीत महानगरपालिका तर त्यांचं काम करतेच आहे, परंतु नागरिकांनी देखील या बाबतीत सहकार्य केलं पाहिजे. नागरिकांनी देखील त्या फेरीवाल्यांकडून वस्तू घेतल्या नाही पाहिजे. जे अतिक्रमण करतात त्यांच्याकडून त्यांनी वस्तू घेतल्या नाही पाहिजे. जर त्यांनी नाही घेतल्या तर नक्कीच महानगरपालिका जी काही कारवाई करते त्याला नागरिकांची जर अशी साथ मिळाली तर नक्कीच हा परिसर पूर्णपणे फेरीवाला मुक्त होईल आणि महापालिकेबरोबर नागरिकांनी साथ दिल्यामुळे नक्कीच इथली संख्या कमी होईल आणि रस्ता सुरळीत राहील.